नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पर्यटकांचे आकर्षण गेटवे ऑफ इंडियाची होत आहे डागडुजी आणि आता चढणार नवा साज. गेटवे ऑफ इंडिया हे भारताचे प्रवेशद्वार विसाव्या शतकात बांधले गेलेले एक महत्त्वाचे स्मारक आहे. एकोणीसशे अकरामध्ये अपोलो बंदर येथे किंग जॉर्ज पाचवा आणि क्वीन मेरी यांच्या उद्रेकासाठी स्मारक उभारण्यात आले. गेटवे ऑफ इंडिया दक्षिण मुंबई येथील छत्रपती शिवाजी महाराज मार्गाच्या पूर्वेस अपोलो बंदर परिसरात असलेल्या वॉटर फ्रंटवर हे स्थित आहे आणि अरबी समुद्राकडे बघितले जाते. या स्मारकास मुंबईचे ताजमहाल असेही संबोधले जाते आणि मुंबई शहराचे प्रमुख पर्यटन आकर्षण आहे. अशा या भारताची शान असलेल्या गेटवे ऑफ इंडिया या ऐतिहासिक वारसा वास्तूला भेट देण्यासाठी देशभरातून आणि परदेशातून दररोज हजारो पर्यटक येत असतात. या वास्तूच्या संरक्षणासाठी आणि जतनासाठी तिच्या दुरुस्तीचे काम सध्या युद्धपातळीवर सुरू आहे. त्याचप्रमाणे इथून फेरीबोटीने जलपर्यटनाचाही आनंद लुटता येतो. विख्यात ताज हॉटेलचे रूपही बाहेरून पाहायला मिळते आणि आता डागडुजीनंतर ही ऐतिहासिक वास्तू आणखीन आकर्षक दिसेल, तिच्या सौंदर्यातही भर पडेल असे म्हटले जाते. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी तृप्ती भोईर, उरण.